Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 14 जानेवारीपासून काँग्रेस भारत न्याय जोडो यात्रा काढणार आहे. 14 जानेवारीला इम्फाळ येथून सुरू होणारी यात्रा 15 राज्यातील 110 जिल्हे पार करणार आहे. 100 लोकसभा मतदारसंघामध्ये ही यात्रा जाणार असून या यात्रेचा शेवट मुंबईत होणार आहे. याच यात्रेवर भाजपकडून वारंवार टीका होत असून या टीकेला सडेतोड असं उत्तर काँग्रेसचे कोल्हापूरचे आमदार satej patil यांनी दिले.
मला काय म्हणायचं आहे, टीका करणाऱ्यांना एवढी भीती का वाटते? भीती का वाटते? एक व्यक्तिमत्व ह्या देशाला जोडण्याचं काम करतंय, समाजातल्या तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतंय, मग तुम्हाला एवढी भीती वाटायचं कारण काय? टीका करायची गरज नाही ना. टीका करताय याचाच अर्थ धास्ती घेतलेली आहे भाजप.
याबरोबरच satej patil हे भाजपमध्ये लवकरच प्रवेश करतील अशी चर्चा राज्यात रंगली आहे. त्यावर भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महायुतीच्या नेत्याच्या वक्तव्याचा चांगला समाचारही घेतला.
नाही, असं आहे, सतेज पाटलांचा कोणता व्यवसाय मला माहित नाही. ते आमदार आहेत, ते संस्था चालवत आहेत, त्यांचा 2 नंबर व्यवसाय आहे की म्हणून ते भाजपमध्ये येत आहेत. आता कोणी आज शोध लावला मला माहित नाही, पण तशी कुठली माहिती माझ्याकडे नाही आहे.
तर भाजप प्रवेशाबाबत खुद्द satej patil काय म्हणाले ते पहा.
नाही नाही, काही नाही, त्याचा अजिबात मी त्याला उत्तर देणं म्हणजे त्यांना मोठं केल्यासारखं आहे.
तर एकीकडे काँग्रेसच्या यात्रेवर टीका केली जात असून काँग्रेसचे मातब्बर नेते भाजपमध्ये लवकरच प्रवेश करतील ही चर्चाही रंगली होती. पण आता खुद्द पाटील यांनीच या चर्चेवर बोलण्याचं टाळून त्या विषयाला अधिक महत्त्व न देणं पसंत केलंय. त्यामुळे राजकीय भूकंप राज्यात पुन्हा होईल का, काँग्रेसचे बडे नेते भाजपमध्ये प्रवेश करतील का, हे आता येणारा काळच ठरवेल. Lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.